आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवलीमध्ये फेरीवाल्यांवर केडीएमसी प्रशासनाकडून कारवाई होत आहे. त्यातच पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित असून आम्ही या जागेवरून उठणार नाही असा पवित्रा फेरीवाल्यांकडून घेण्यात आलाय. कारवाई आणि पुनर्वसन या मुद्द्यांवरून फेरीवाले आक्रमक झाले असून पूर्वेकडील इंदिरा चौकात आंदोलन केले.
त्यांना हे समजत नाही की नगरपालिका आपल्याला तोडायला आली, हे त्यांच्या डोक्यात नाही.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.